नमस्कार, मी भूषण कुलकर्णी कॉम्प्युटर शिक्षणाच्या या अभिनव प्रणालीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. कॉम्प्युटर स्विच ऑन केल्यानंतर काही वेळातच आपणासमोर याप्रमाणे स्क्रीन येते. ही Windows X P ची welcome screen आहे. याचाच अर्थ Windows X P मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. यानंतर लगेचच विंडोज युजर लॉग ऑन आपल्यासमोर येतो. एका कॉम्प्युटरचे अनेक वापरकर्ते असू शकतात. प्रत्येकाची वैयक्तिक माहिती, वैयक्तिक सेटिंग्ज जपण्यासाठी विंडोजमध्ये युजर ही संकल्पना वापरली जाते. यातील आपल्या नावावर क्लिक करून आपण विंडोजमध्ये प्रवेश करतो. Windows X P सुरू झाल्यानंतर आपणासमोर याप्रमाणे स्क्रीन येते. या स्क्रीनलाच डेस्कटॉप असे म्हणतात. याच डेस्कटॉपवर हे जे निसर्गचित्र आपणासमोर लावलेलं आहे, या निसर्गचित्राला वॉलपेपर किंवा डेस्कटॉप बॅकग्राऊंड असं म्हटलं जातं. याच डेस्कटॉपवर हे जे छोटे छोटे चित्र डाव्या बाजूला आपणास दिसत आहेत, या छोट्या छोट्या चित्रांच्या खाली त्या चित्रांचं नाव पण दिलेलं आहे. या छोट्या छोट्या चित्रांना आयकॉन्स असे म्हणतात. हे आयकॉन्स विविध प्रोग्राम्सला दर्शवण्याचं काम करतात. यावर डबल क्लिक करून आपण तो प्रोग्राम सुरू देखील करू शकतो. याच डेस्कटॉपवर खालच्या बाजूला ही जी निळी आडवी पट्टी आपणास दिसत आहे, या निळ्या आडव्या पट्टीला टास्क बार असं म्हटलं जातं. टास्क म्हणजे हाती घेतलेलं काम. विंडोजमध्ये सुरू केलेला प्रत्येक प्रोग्राम या पट्टीवर दिसतो, म्हणूनच या पट्टीला टास्क बार असं म्हटलं जातं. याच टास्क बारच्या डाव्या बाजूस हे आहे स्टार्टचं बटन. यावर क्लिक करून आपण विविध प्रोग्राम सुरू करू शकतो. याच स्टार्ट बटनच्या शेजारी हे आहेत क्विक लॉन्च बटन्स. क्विक म्हणजे पटकन आणि लॉन्च म्हणजे सुरू करणं. पटकन सुरू करता येण्यासाठी काही प्रोग्राम्स या ठिकाणी दिलेले असतात. ज्या प्रोग्राम्सची आपल्याला सतत गरज पडते असे प्रोग्राम्स पटकन सुरू करता यावेत म्हणून त्यांचे आयकॉन्स या ठिकाणी दिलेले असतात. याच टास्कबारच्या उजव्या बाजूस हा आहे नोटिफिकेशन एरिया.
सतत लक्ष पुरवता यावं यासाठी या भागाची रचना केलेली असते. यामध्ये हे घड्याळ, व्हॉल्यूम कंट्रोल आणि विविध सेटिंग्ज या ठिकाणून आपणास करता येऊ शकतात. हे घड्याळ, graphics media accelerator, volume control यांना इंडिकेटर्स असं म्हणतात.